Historicalchatbot Bahirji Naik असं वरती आपल्याकडे आलेलं आहे. काय विचारू सांगा?
मी विचारलंय, मी एक विचारू का?
विचारून काय करणार आहेस असं त्यांनी विचारलंय. कोणीही
पिक्चर बनवणार.
कोणी एखादा प्रश्न कोणाला पडला असेल? हा, मंदारजी.
आग्रा स्वारी यशस्वी करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांची तयारी किती महिने आधी सुरू होती?
घ्या, विचारा त्यांना.
स्वारी काय होता प्रश्न? आग्रा स्वारी.
आग्रा स्वारीची तयारी किती महिने आधी चालू झाली होती?
किती महिने आधी शिवाजी महाराजांनी सुरू केली होती?
त्याचं उत्तर आलेलं आहे.
आग्रा स्वारीची तयारी 6 महिने आधीच सुरू झाली होती. मी आणि माझा तर बघा.
अजून कोणी मागे विचारा.
संभाजी राजांना मथुरेलाच का ठेवलं होतं?
हे त्यांनी त्याच्या पद्धतीने उत्तर तयार करून दिलेलं आहे. अजून कोणी? हा,
पंतद्वय पाठीमागे कसं काय, म्हणजे फौलाद खानाच्या तावड्यात ते दोघं कसं काय सापडले?
रघुनाथ पंत आणि त्र्यंबक पंत फौलाद खानाला कसे साप आणि अजून डिटेल माहिती त्याच्यात भरली गेली की अजून अजून अचूक उत्तरं तुमच्यापर्यंत पोचायला मदत होईल, जेणेकरून आत्ताची जी तरुण पिढी आहे ती तरुण पिढी या इतिहासापर्यंत लवकरात लवकर पोचेल.
एक एक
तुमचा एक प्रश्न होता, एक प्रश्न घेऊया आणि मग आपण पुढच्या कार्यक्रमाकडे वळूया.
जयसिंगची भूमिका, जयसिंगची भूमिका या
मिर्झा राजा जयसिंगची भूमिका, आता त्यांनी 350 वर्ष लक्ष ठेवायचं हो तुमच्यावर, हे बरं आहे.
भूमिका.
माझा प्रश्न सर, दिल्ली स्वारी झाली ना तेव्हा औरंगाचा बड्डे होता तो, म्हणून ती दिल्ली स्वारी नाव पडलं.
हा, भाई का बर्थडे
तारीख कळेल तर, तारीख असेल कळेल तर.
औरंग.